आई, मी विश्वासच्या गावाला आलो नदीवर. सो गाईज, अशा प्रकारे पायाने मी फोन घेतलेला आहे.
खरोबर
जिल्ह्याला माझा
मला विश्वास शिकवणार आहे. मी उद्या वही पुस्तक घेऊन येणार आहोत. धंदा कन्फर्म आहे, धंदा कन्फर्म.
गाडवाला गुलाची चौक आहे.
आमची काकडीची उत्पन्न भरपूर आहे, पण भावच कमी आहे.
कलिंगड, कमॉन गाईस, कलिंगड खायला, कलिंगड कलिंगड. बर, तर मी गौरी पडायचा, माझं नाव तन्मय म्हात्रे, मी महाराष्ट्र मराठी jay agri Koli एकविरा माते की जय.
जय.
तुम्ही बोलत असाल की हा कुठं जंगलात गेला आणि ब्लॉग शूट चालू केला आणि जंगलात जातो बघा.
कुठं आलाय गायस, कशात सगळे मजेत ना असो. मी आहे विश्वास भोईर आणि हा आहे तनु म्हात्रे. तर मी आलोय त्याला घेऊन गावाला आणि आता चालू आहे आमच्या मल्यांच्यावर. त्याला जरा फिरवतो, शेताबिता कशात दाखवतो. आणि खरं तर मला बाबांनी पाठवलंय म्हशी सोडायला, तर तेवढ्यात त्याला शेत पण दाखवेल आणि म्हशींच्यावर पण जायला लागेल, नदी पण दाखवायचे. तर जाऊया. तनू म्हात्रेला काहीतरी बोलायचे. ब
मला काही बोलायचं नाही. बोला आता मी विश्वासांच्या गावाला आल्या, विश्वास काय काय दाखवतं, म्हशी कशा सोडतं बघू.
हां हम्म
आज तो एक्सपिरियन्स घ्या. बऱ्याच दिवसातून जंगलात आलं फिरायला आणि
आणि
मी पण ब्लॉग चालू केले. माझ्या ब्लॉगला पण जा, डिस्क्रिप्शनला लिंक देईल, तो देशील ना?
बघू आता. हो मग
हां, मग डिस्क्रिप्शनला लिंक देईल, तो ब्लॉग पण विजिट करा.
नक्की बघ.
काय माहित त्याचा पहिले एडिट होतं का माझा पहिले एडिट होतं, बघू. ज्या होल त्या होल.
ठीक आहे, बघू. कॉम्पिटिशन टफ आहे आता आमचा. एक टायमाला ब्लॉग शूट होतोय आणि एका टायमाला दोन्ही ब्लॉग टाकायचा ट्राय करू. एका टायमाला म्हणजे तो आधी टाकतोय की मी आधी टाकतोय. <laughs> सो आता आलोय
असं काही नाही, काय कॉन्फिडन्स बिन्फिडन्स नाही, तू टाक नाही तर नको टाकू असं झालेला.
आलोय आता शेतावर.
पाण्याची विश्वासने ब्लॉग चालू केले.
हे पाण्याची टाकी आणि आमचा घर आहे शेतावचा.
आता बघू विश्वासांच्या बेड्यावर काय आहे आणि काही नाही.
आणि आहे तन्मय म्हात्रे ब्लॉगर आमच्या गावात फर्स्ट टाइम.
अरे इकडं म्हशी
हे आमच्या म्हशी आहेत.
बेडा पाड्डा.
आणि ह्यो आमचा क्यूट बाबू किती भारी आहे बघा,
आता या म्हशीला म्हशी सोडणार आहे. बघू आता या औषध मारायची म्हशी आणि इकडे खाणार आहे.
ब्लॉगर टू ब्लॉगर. हे आमचा शेतावचं घर.
निसर्ग ब्लॉगर घुसल्यान अतिक्रम करायला घेतले अतिक्रम. यो पेंडा आहे भात जोडलेला आणि यो सुंदर असा झाड आहे आणि यो विश्वास आहे आणि यो मातीचा घर आहे. तर आता बघू, हे जा पटापट सोर.
त्याला दाखवतो बुजगाव.
आणि यो बघा बुजगाव ना म्हणजे यो रखवाला करण्यासाठी माणूस ठेवले त्यावी एक डुप्लिकेट रोबोट रोबोट बोलू शकता तुम्ही.
बुजगाव म्हणजे
आणि आता जा पटापट म्हशी सोर. सो गाईस, मी कसा दिसता कसा नाही मला कमेंट करून सांगा, आता सांगा. आणि <laughs> चला एक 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 करून आता विश्वास अशा म्हशी सोडील. चल रे.
आता नदी साईडला हे बघ, इथं खाली नदी आहे आणि हे बघा, हे माहीत असेल तुम्हाला, हे अजून कच्ची आहेत पण यांना तनुसन बोलतात, करवंद, आणि आम्ही बोलतो कंडा. तर भारी लागतात आणि याची चटणी पण होते. हे बघा, कच्ची खाऊन बघ कशी लागतं.
दूध निघलं त्यांचा.
हम्म, दूध तुझ्या पप्पांनी शिकवलं दूध बोलतो ना त्याला. मीठ मसाल्याशी जेव्हा खाशील ना तेव्हा त्याची टेस्ट लागेल.
पटकन कडू पण नाही टेस्ट, काय माहित काय सांगू ते.
अरे पण सांगा जरा याला, जेव्हा मीठ मसाल्याशी खाऊ तर त्याला भारी लागतात.
ए खाल्या ना आम्ही बी, तू काय आम्हाला या नको समजू.
तर मग खाल्ल्याचा मग मग चव चवीचा काय सांगतो मला तू?
अरे मग चव आता समजा नाही तर चवीच सांगेन ना मी, चव समजा नाही.
आपण तुम्ही खाल्लंयस तर तुला माहिती पाहिजे ना.
तू बोलतो कसं लागतं त्याला सांग, तर माझं काय माहित कसं लागतं म्हणून ट्राय करताना माहित.
काय मग ठीक आहे, चल आता जा तुला नदीवर जा जरा पाहून देऊन ये.
आणि काय याला दूधच बोलताना याला सांगा जरा, दूध बोलताना याला. ए
बोललो असतो मी काय बोलतात ते पण सांगत नाही आता याला.
सांग ना, सांग काय बोलतो सांग.
मग मला सांग, मशीनचा निघता त्याला दूध बोलतात का?
हा मग असून दे ना, मग तो दुधासारखं दिसतं म्हणून त्याला दूध बोलताना.
ओके ठीक आहे चल. आपला तनु म्हात्रे खूप अजून लहान आहे,
अरे तू ब्लॉग चालूच ठेव ना, बंद नको करू.
मग चालूच आहे.
हा मग ब्लॉग चालूच ठेवा, अशीच जरा भांडण नको तेव्हा मजा येईल ना तुम्हाला, तेव्हा मजा येईल तुम्हाला ना. मी आता आल्या मशीनच्या, चला रे.
हो अशा प्रकारे तनु म्हशीवाला शिकवतो. हे बघ, राईट साईडला काठी दाखवली तर त्या लेफ्टला जातील ना, लेफ्टला काठी दाखवली तर राईटला जातील, लक्षात ठेव का. हा
चालेल, मग आतापासून मी मला विश्वास शिकवणार आहे. मी उद्या वही पुस्तक घेऊन येणार आहोत विश्वास बॉल शिकायला, कारण की ह्यो धंदा करायचा आपल्याला न नोकरी पाणी कुठं भेटणार नाही,
हा ठीक आहे ठीक आहे. मी पण मी पण आता बस झाला जॉब चालले, कंटाळा आला मला. मी आता जाणार आहे म्हशी बिशी घेईन अजून सा अजून याच्यात अजून सात आठ म्हशी टाकील मस्त पैकी.
नोकरी पाणीचा काही
आपला आहे भाताचं घर आहे, त्याच्यावर अजून ही पण आहे. किती जण आहेत बघू, एक दोन तीन चार पाच सहा सहा आहेत, अजून सात आठ टाकील मस्त.
मग तो त्याला तीस चाळीस लिटर दूध होत असं मग बघ लगेच मी अंदाज बी करला, अंदाज तीस चाळीस लिटर म्हणजे हा धंदा कन्फर्म आहे, धंदा कन्फर्म.
हा मग काम फिट होईल माझा, काय टेन्शन नाही. ठीक आहे, आम्ही आणतो बाहेरच्या आता कोणतरी भैया बिया आणतो म्हशीवाल्याला. आता याला ठेवणार आहे मी, काय टेन्शन नाही आता.
आनंद गाईज, मी रान, मला टेन्शन नाही काही.
सो आता जाऊ को यांना जरा इथं ठेवू आणि याला नदी फिरवून आणतो. चला
आई मी विश्वासच्या गावाला आलो नदीवर.
सो गाईज, आम्ही आता चढलोय टाकीच्या वर. टाकीच्या वर म्हणजे टाकीला एक पायरी आहे छोटी, तिच्यावर हे आहे जांभळीचं झाड आणि
असा तर मोठा अंडा कोंडा बसलेला.
असेल पण
आता विश्वास यांच्या टाकीवर आल्या. इथून जरा हे बोलतो का कधी जाता नाही येत, म्हणजे जाता येतो पण सीडी असतो. आपण पायपावरून ट्राय करू. आणि यो बोलतो का साप बीप दिसतान, तर बघू, दिसले तर दिसलं, नाही तर नाही. नाही केसाचा खाली टाकीच्या खाली आतमध्ये मनच अंडा कोंडा. हा थांब जरा.
टाकीवर अँडोकोंडा अँडोकोंडा याचा याला बघायला जायचे वर, आम्ही जाऊन येतो वर. उभं राहा एक मिनिट.
इथला पडला फोन तर म्हणजे सत्यानाश, जिंदगीचा सत्यानाश. एक फोन आहे तो बी झाला.
ठीक आहे सर, मी आता जातो, त्याला फोन देतोय.
सो गाईज, अशा प्रकारे पायाने मी फोन घेतलेला आहे. व्हिडिओ चालू ठेवलेली तुम्ही?
चालू होती.
सो आणि हे बघा, मी टाकीवर चढल्या, थोडासा रिंग घेऊन. आणि आता निला निला पाणी आहे बाकी कधी बघा, निला निला पाणी आणि मस्त असा व्ह्यू. विश्वास म्हात्रे, आता विश्वास म्हात्रे म्हणते आला, विश्वास भुईर आता चढता चढला तो.
आम्ही आलोय आता पाण्याच्या टाकीवर. बघा किती खोल दिसते आणि मी कधीच आलो नव्हतो, पण स्वच्छ पाणी आणि हाच पाणी आमच्या गावात वगैरे जातो. बघा इकडनं व्ह्यू असा दिसतो आणि मी एवढा उंच आहे आता, आणि खरंच उंच आहे मी. आणि आम्ही इथं बसलोय खरं, पण माझे फाटले. ही आमची टाकी तुम्हाला दाखवतो वरून व्ह्यू, आणि मी घाबरतोय सिरियसली. तर हा आहे टाकीवरचा व्ह्यू आणि माझा मोबाईल कापतोय डायरेक्ट हातात, का तर इथून पडलो तर मग झाला डायरेक्ट स्वर्गात नरकात कुठं जाईल काय समजायचं पण नाही.
काही नाही, हे बघा, या साईडला पडलं तर हातपाय तुटतील, या साईडला पडलं तर वाचल तरी.
हम्म.
प्रयत्न करायचा बस वाचला.
गाईज हे बघा, हीच ती विहीर आहे जिथून मी खालून बघितलेली आणि मी बोललो होतो त्याला <clears throat> की इथे किडे बिडे आहेत, साप आहेत, पण इथं साप बीप नाही आहेत, कारण हा पाणी स्वच्छ आहे आणि हा पाणी गावात जातो.
मला बघ पप्पाला फोन कर.
पडलं खरं वर, पण शपथ जाम घाबरतोय मी, कारण खरंच खूप अंतर आहे इथून तर खालपर्यंत आणि इथून जर खाली पडलो तर हड्डी पण नाही वाच माझी वाचायची.
तरी पण इथं बसतोय आम्ही.
अड्ड्या वाजतील पण मोडतील.
हड्ड्या वाचतील पण मोडतील आणि ते मोडलेल्या नको आहे तुम्हाला. हे बघा इकडनं पण धुका आहे, एवढा धुका आला इथं एवढा, आणि बाकी सगळं गायब झालंय. आणि हम्म. आता टाकीवर आहे आणि बघा हा टाकीचा व्ह्यू. आणि तनु पण घाबरला, मी पण घाबरलोय, पण तरी पण एकदम असं साठ जायचे इथून. बघा चला आम्ही जातो खाली आता. आणि इथून जायचा कसा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, पण ट्राय करतो पटकन उतरायचा. पडलो तर डायरेक्ट दात हातात येतील. तर मिस करू आम्ही या व्ह्यूला. झाला आमचा वरचा फिरून बिरून मस्त क्लायमेट सीन बिन भारी आहेत एकदम, सिनेमॅटिक्स बोलायचं होतं मला. तर बघा आमचा नाना आलाय. नाना बोलो बघू दे आमच्या आपल्या विहिरीत. मला वाटत का मासं हे आहेत का काय, साप बीप आहेत का? तर एवढं निवाल पाणी
ते पाणी आता कुठून येत आहे?
मला वाटला, पण मला तुम्हीच केलं.
काम कोणचं आहे? केलंय कोणी? कुठल्या माणसाने केलंय त्याचा विचार करा. अरे इरिगेशनला जिल्ह्याला माझा फोटो नाही, विहिरीचा फोटो आहे.
ठीक आहे ठीक <laughs>
हा,
हे पकड.
असं तसं काम नाही काही ते. पैसा नाही कमवला मी,
तुझ्या
पैसा कमवला नाही.
सो गाईज, जी पंचवीस फूट आतमध्ये खोल आहे, ही जी पाण्याची पातळी आहे ना तिथून, हा म्हणजे जी नदीची आहे ना तिथून
तिथून पंचवीस फूट खोल आहे.
एवढं काही वाटलं ना.
या काकसने बांधले विहीर असं तो बोलते काकूस.
तर गाईज ऊन आलाय मस्त आणि बघा पाणी चमकतं एक नंबर यार. आणि हेच मी कल्याणला असताना मिस करत असतो की मी कधी गावाला जातोय, पण गावाला यायला म्हणजे एक दिवस सुट्टी भेटते, दुसरा दिवस घरी, संपलं.
उल्हासनगर नदी वय आहे भारी होला.
अरे उल्हासनगर नदी काय नाही, ही नदीचं पाणी आमच्या पाण्यात, आमच्या एवढ्या एरियात आहे ना, फक्त आमच्या नदीचं पाणी गोड आहे. हे बघा काय चमकते बघा, असं सूर्य पण असा भारी आलाय वर. किती वाजले असतील रे? अकरा वाजले असतील आता कदाचित, साडे दहा अकरा वाजले असतील. आणि हा वेव एक नंबर. तर आता जाऊया, आपल्या म्हशी जातील आता त्या स्वतःच्या, काय बोलू आता, सगळीकडनं जा आता.
तर मी तुम्हाला डिंक दाखवतो. हा बघा डिंक
डिंक त्याचा काय यूज होतो?
खायचा आणि डिंकाचा लाडू पण होतो. हा बघा सगळ्यात मोठा. हे बघा किती भारी. इकडे तू व्हिडिओ घे ना.
आता आता खाता येईल, आता खाता येईल.
हो गाईस, मी खाल्ला नाही पण मी पाहिलंय हो. ते त्याला देतो, एकदम नवीन ताजा ताजा आहे. हो
यो बोलतो का झाडावर यायचे ते डिंक खायचे असतात. मी पण ओके हो हो मी डिंकाचे लाडू ऐकले नाही.
डिंकाच्या लाडूला ऐकला असेल ना कधी?
हा डिंक आहे, तो झाडाला येतो हे बघा, आणि तो खाऊ पण शकतो.
हा मग हेच तो डिंक.
आणि हा पहिल्यांदा आणि फर्स्ट टाइम ट्राय करतो डिंकाचा लाडू. मी खाला असेल पण आता ह्यो डिंक
गाईज हम्म मस्त लागतो. आणि अजून पण गोड असतात रे, अजून गोड असतात, तुला माहित नाही म्हणून. त्याची टेस्ट वेगळी, हा झाड वेगळा आहे म्हणून. तर तोंड बघा किती पडलाय लगेच.
पडला नाही तोंड.
गाडवाला गुलाची चौक आहे. आता
यो बोलतो गाडवाला गोलाची चौक आहे. आता याला चवच नाही तर मी काय करू यार?
चव नाही म्हणजे.
मग तुम्हीच सांगा ना मी काय करू. असं एकदम यावं वाटतं, असं वाटतं गम खाल्ले गम, पण काय नाही असेल.
तर गाईज कमेंट करून सांगा तुम्हाला डिंक माहित आहे का?
हे डिंकाचे लाडू बनवतात भारी असेल. त्याला मी फेकतो फेकला.
गाईज आलाय एक नंबरचा. मी त्याला एवढा मोठा डिंक दिलता आणि त्याने टाकून पण दिला.
आणि अरे ताण लागले, अरे ताण लागले आता तो डिंक खाऊ
डिंक घालो दानच लागतो. तर जाऊया आता बेडव म्हणजे आमच्या झापाव जाऊया.
यो माझी खेचायला लागली.
गाईज याच्या तारा भरतात, आम्ही याला मदत करू. चल ये यो पाडला लागले. आता आम्ही जाते काकडीच्या मल्यात. ह्या काकडाचा मला काकडींचा आणि काकड्या काय मला वाटतं का कालच तोडा झालाय म्हणून काकड्या कमी आहेत जरा. अं, कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत? हे बघ, हे बघ रे, या एक काकडी. हा अशी ना. सो आहे काकडीचा मला आणि आहे बुजगाव ना, पण दाखवतो आपला घर शेताचा. आणि बुजगाव ना बघा, हा आपल्या शेताचे रक्षण करतो, कारण इकडे जाम पाखरा बिकरा येतात ना, तर त्यांना असं वाटावा का बाबा आहे माझा राखणदार कोणतरी, म्हणजे मल्याचा, त्यासाठी ठेवला. आणि आपला तन्मय म्हात्रे ब्लॉगर आलाय ब्लॉग करीत करीत.
बघूया आम्ही जरा इकडे काकडे आहेत.
आता जाऊ जरा, एकच काकडी घेतली मी सध्या. पहिले मला म्हशी अर्ध सोडायचं राहिलं ते सोडतो पटकन. यो गाईस कलिंगड दिस आणि मी कलिंगडा कुठे ते शोधतोय.
अरे वा,
बाबा पक्का मोठा कलिंगड आहे. बघा, तुम्हाला दिसत पण नसेल. आहा कसं वाटतंय मग बघा इथे ही एवढी जागा कलिंगडाची आहे.
रावस काम रावस. हे खायची खायच्या किती झालं ना.
हा सगळी, अरे ओके, ही सगळी जागा कलिंगडाची आहे. मी शोधतोय कलिंगडा, इकडे तिकडे शोधतोय. हे बघ, तुला उचलायचे तू उचल कुठला.
सो गाईज मस्त आपल्याला कलिंगड भेटल्या. इकडे बघा
हे बघ इथून एवढी जागा आहे ना ही कलिंगडाची आहे. अजून पण असतील पण मला समजत नाही, सगळी सारखीच झाडं दिसतात आपले.
एवढी मोठी मोठी कलिंगड आहेत. आणि एवढा एवढा असा पूर्ण एवढा परिसर आहे ना तो कलिंगडाचा आहे.
पाट पाट पाट, कलिंगडाचं पाट
कलिंगडची पाट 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 विश्वास मला शिकवतोय म्हणजे काय हळूहळू बोलायचं पाट जाप मले म्हणजे मी पण हळूहळू शेतकरी बनन.
सो गाईज आपला सगळ्यात सगळ्यातला मोठा सगळ्यात मोठा जो कलिंगड आहे ना तो घेऊ. सगळ्यात मोठा घेऊ ना, काय बोलतो?
नाही मी शेतकरीच आहे, मी भात उत्पादन करतो.
सगळ्यात मोठा घेऊ ना एक.
हा घे मस्त खायला
ठीक आहे नाही अजून शोधतो मी, बघतो जरा.
मोठा.
गाईज हे बघा बडीशेपचं झाड आहे. हे बरं बडीशेप, हे बघ रे बडीशेप.
हे छोटे छोटे कलिंगड बडीशेप का खाऊ शकतो का?
हा ही बडीशेप. हा खाऊ, आता नाही खाऊ शकत अजून, तुला काय आलंच नाही.
बघू थोडस खाऊन तर बघू खायला का.
खाऊन बघ तू. हे बघ, हे पूर्ण कलिंगड दिसत असतील तुम्हाला.
अरे वा रे एक नंबर बडीशोप
हो कलिंगड कलिंगड कलिंगड. आणि ती सगळी काकड्याची पाट आहे पूर्ण.
खायला भारी लागतं.
आणि काय आहे कंसाचं झाड, पण तो अजून बारीक आहे.
घ्यायचं ना खायचं
कॉर्नरला कॉर्नरला लावले तशी, आणि त्या झाडात पण तिकडे पण लावलं.
ते मस्त आता मोठा कलिंगड घे.
सगळ्यात मोठा कलिंग कलिंगड घेतो.
यो बघ, यो बघ, योच मोठा दिसतो.
तो काय आम्ही सगळ्यात मोठा कलिंगड बघितला,
सगळ्यात बिग कलिंगड भेटला आपल्याला. आणि आता याचा पोस्टमॉर्टम करू, हातऱ्या कोत्र्या करू याच्या ना खाव.
चला उचलू याला.
चला आता
बघा, मी तोडतोय खरं पण हा मस्त.
आईला ब्लॉक जाम
ओ बाबा लय जड आहे रे, काय माहित किती किलो आहे.
कलिंगड.
अरे मी कलिंगड खायला आलो. सो गाईज बाहुबली चाललाय कलिंगड घेऊन. बस
यो बाहुबली टू पण नाही, थ्री पण नाही, फोर पण नाही, फाय पण नाही, सगळ्यात मोठा zero.
zero zero point one zero point.
Come on guys, कलिंगड खायला, कलिंगड कलिंगड. चला मग
आतमध्ये आम्ही आणला एवढा मोठा कलिंगड. आता मस्त बघित मीठ मसाला लावून खातो. नाही याला मीठ, याला फक्त मीठच लावू.
ह्याचा पोस्टमॉर्टम
आणि आपल्या काकड्या पण आणल्या दोन तीन.
नाही, मसाला पण लागला लावला तरी भारी लागते माहिती.
हा बघा फुटला तर गेला कामातून.
कशाला जाऊ, कामातून नाही जाणार, खाव एक एक तुकडा खाऊ त्याचा.
फोडून पण खाऊ शकतो तसं.
बाय.
तर काही आज आहे काकडीचा तोडा आणि नानी एकटीच आज, बाबा गेला बाहेर. तर जरा मदत करतो, पटकन काकडी तोडून घेतो आणि जाऊया घरी. तर आपण नानीला विचारू, नानी तुला कसं वाटतं काकडा करताना काही?
चला तुम्हाला बेऱ्यात ये काकडे नेऊन देते धुवाय का?
आणि तुला काही त्रास होतो का काकडा खुरताना?
काय नाही हो, आम्हाला आम्हाला ऊन खायची सवय आहे.
काही नाही. हाताना बिताना काय होतं बघ, मी आता आता मी जस्ट खुरली तर लगेच मग हाताना असं खाजायला लागले आणि असं टोचतं सगळे काट काट.
काट काट ठसत.
मग तुला काय वाटतंय का?
काय नाही, आम्हाला सवय लागले ऊन खायची.
ठीक आहे.
काकडी खुराची.
अजून काय वाटतं तुला? काय काय लावलंय आपण शेतात? ह्या शेतात काय काय?
राजीनं लावलं, धन लावलं, वासाली लावले, शिरावलं लावलंय, वांगी लावल्यात, मिरच्या लावल्यात, तांबाटी लावल्यात, घेवड्याच्या शेंगा लावल्यात, तूर लावले, वाल लावलंय.
हम्म हम्म
आणि मोठं मोठं कलिंगडच.
मोठं मोठं कलिंगर आहेत, नकांचा पण लावल्यात.
हम्म. तर बघ कलिंगड त्यांचं अजून आली नाही आहेत आमची.
हा आमची काकडीची उत्पन्न भरपूर आहे पण भावच कमी आहे.
हम्म हम्म अरे हो, आमचं इकडनं इकडनं बा काकड्या नाही आला, एक माणूस लागताय परत.
आज आम्ही फुकट खातो पण आम्हाला दहा रुपये किलोच काकडी द्यायला लागते, पंधरा रुपये किलोच भेंडी द्यायला लागते. आज उठल्यापासून सात वाजल्यापासून तर आठ वाजेपर्यंत शेतात काम करायला लागतंय.
पण एवढं काम करून पण बरोबर भाव नाही भेटत आम्हाला.
भाव नाही भेटत.
शेतीची कामं म्हणजे काय खायची गोष्ट नाही. असं आपण फक्त व्हिडिओ मध्ये थोडं काम करू शकतो की हे केलं ते केलं, पण जो मेन शेतकरी आहे ना त्यालाच माहिती का किती ऊन खायला लागतं ना, किती कष्ट खायला लागतं ना, किती घाम घालायला लागतं.
खूप मेहनत करायला लागते, ते खूप मेहनत. शेतामध्ये दहा दहा किलोची आम्ही कलिंगड लावल्यात तरी पण इथून जागे उचलला ना आम्हाला पन्नास रुपयात भावात द्यायला लागतात.
हम्म एक किलो किलोवर का?
अरे एक एक तीन तीन किलोचा कलिंगड आहे तर जागेवर उचलणार पन्नास मध्ये पण घेईल.
हा कलिंगड पन्नास रुपये.
हा
अरे काल कलिंगड विचारला तर दीडशे रुपये, तुम्ही कुठला होता ना तर दोनशे रुपये.
हा.
आमच्याकडून जेव्हा इकडनं कलिंगड किंवा काकड्या जातात ना ते एकदम कमी भावात जातात आणि तिकडे जाऊन ते जाम भावात विकतात. त्याच्यामुळे बरोबर शेतकऱ्याला पुरेसा भाव मिळत नाही आणि त्याच्यामुळे इथे लावून पण काय उपयोग होत नाही आमचा, म्हणजे शेतकऱ्याचा.
शेतकऱ्यांनी कष्ट केलेलं फुकट जातो.
पण आता रोजी रोटीसाठी मेहनत करायलाच लागते.
करायला लागतंय. तर बघा एवढं असं दिसत असेल तुम्हाला एवढं काय बे लावलंय, पण ते लावून उपयोग काय जर त्याचा भावच नाही भेटत आहे आम्हाला. तर मी आता आलोय आतमध्ये आणि बघा एवढ्या काकड्या खोरल्या आता एवढ्या. आता याच्यातला थोडा घरी घेऊन जाऊ, याचा जरा रेस्ट करतो आणि दोघं जरा जरा दमलोय, तर भेटूया आता घरी जाताना. बाय. आता घेतलंय दोघंही, नाही तर त्याला काय काकड्या बिकड्या मी देणारच नाही. मी काकड्याची पिशवी पकडली नाही तर.
हो, काकड्या देणार नाही. काकड्या मी कशा नेतो तू त्या बघ खाली.
हम्म दाखव बघू ना आता गाडीवर कशाने येतं.
काकड्या भेंड्या सगळ्या नेन.
आपली गाडी आता पॅक होणार आहे. आज येताना आलो होतो आपण खाली आत,
येतानी येतानी गावाला खाली हात येतो, पण जातानी फुल भरून हात गोणी बिनी पाहिजेल त्या नेतो.
पण जाताना भरभरून आता गो आता एक गोण भरून तरी न्यायला लागेल. चला भेटूया आता डायरेक्ट घरी. मी आता झोपलो होतो, झोपून उठून झालाय, बाबा उठून बसलाय. तर आता पाच वाजलेच, बाबा आला कलिंगडा कलिंगडा घेऊन, तर आम्ही निघू. आणि बाहेर बघा आता आल्या दिवसातून आले तर बघा किती बाया जमल्या तिथं बाता करायला.
जय सद्गुरू.
आई थांब ग, आई पैसे असते.
म्हणा तमाखूला पैसा.
पप्पे पप्पे घेऊन झाल्या आकाच्या. आणि आता मी चाललो, ही आमची आजीच आहे. आणि हे बघा आम्ही खाली आत आलेलो पण अख्खी गोण भरून चालवले. तर असंच म्हणून नेहमी गावाला येत राहायचा, म्हणजे अशा गोणी भरून खाऊ भेटत राहील. अशा प्रकारे तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. आणि आता भेटूया डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये.